आता मी आहे अ, शिवडीला आणि अ, मला एक सांगायचं होतं, म्हणजे आपल्याला कसं वाटतं की अ, मुंबई म्हणजे मुंबईमध्ये आपल्याला पक्षी वगैरे नसतात, पण मुंबई म्हणजे शिवडी किंवा बाजूचा एरिया वरळी हे पण कसं आहे गावच आहेत आणि हे गाव असल्यामुळे इथे सुद्धा आजही पक्षी येतात. कारण मी कित्येक वेळा पाहिलेलं आहे, अगदी लॉकडाऊनमध्ये सुद्धा ज्या वेळेला अ, पूर्ण व्हेकल्स वगैरे म्हणजे रस्त्यावर वाहने बंद होती त्यावेळेला मस्त आपल्याला आवाज यायचा कोकिळेचा वगैरे कुहू कुहू, आणि आत्ताही येतोय. फक्त होतं काय, सगळीकडे एअर पॉल्युशन आहे, नॉईज पॉल्युशन आहे, त्यामुळे आपल्याला कळत नाही. तर अ, इथे एक अ, घुबड आलेला आहे कोर्टात. आता मी शिवडी न्यायालयामध्ये आहे, तर काहीतरी कुतूहल वाटलं मला, कारण आपण राणीच्या बागेत वगैरे बघतो घुबड, पण असं आपल्याला असं नॅचरली दिसत नाही कुठे. आणि कसं असतं, अ, हा जो घुबड आहे कित्येक वेळेला रात्री दिसलं ना की लोक घाबरतात, कारण ते कसं काय करतं, पूर्ण मान गोल फिरवतं आपली, तर त्यामुळे बघून भीती वाटते. आणि काय काय लोकं म्हणतात अशुभ आहे वगैरे, पण असं काय नसतं की प्रत्येक प्राणी आहे, पक्षी आहे आणि प्रत्येकाची अ, त्याची म्हणजे जगण्याची हे वेगवेगळी आहे. तसा हा पक्षी आहे, भले तो रात्री बाहेर पडतो पण शेवटी पक्षी पक्षी आहे, तो जीव आहे ना. तर आता त्याचा काय प्रॉब्लेम झाला माहिती नाही आहे, बराच वेळापासून ते आहे, बहुतेक आजारी असावं असं वाटतं की प्राणीप्रेमी प्र- पक्षीप्रेमींना कोणाला कळायला पाहिजे.
दिन में दिखाई नहीं देता उसको.
हाँ, ये पता है हमको कि दिन में उसको दिखाई नहीं देता है, बराबर है. <laughs>
बोल ना.
वाव, कोर्टामध्ये आलेलं आहे owl घुबड, पाहू शकता.
हा, बोल ना.
व्हाईट कलर पिल्लू आहे का हे? पिल्लू आहे बिचारं, डोळे मिटलेले आहेत पण त्याचे. हां, आजारी आहे का ते? नाही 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 हे तरतरीत कधी असतं माहिती आहे, हे रात्रीच्या वेळेला त्याला दिसतं, पण दिवसा दिसत नाही ना. आणि हे कसं आहे, हां रात्री बाहेर पडतं ते.
मग आता पाहिजे असेल तर
पण हे आहे पिल्लू. आणि घुबडाच्या पण अनेक जाती असतात, आता ही कुठली जात आहे नक्की माहीत नाही. आपल्याला नॉर्मली ब्लॅक कलरचं घुबड दिसतं owl, पण हे थोडंसं व्हाईट कलर आहे.
अच्छा.
व्हाईट नाही, व्हाईट ही अ, पोटाकडची बाजू व्हाईट आहे आणि पाठी पाठची बाजू बहुतेक अ, थोडासा ग्रे कलर आहे किंवा ब्राऊन कलर आहे, दिसत नाही आहे. ब्राऊन कलर आहे ना? हां. बद्दल काय बोलायचं आहे तुला?
नाही.
लाजू नको.
नाही, लहान प्रवक्ताच नाही तर काय बोलणार?
नाही, प्रवक्ता नको आहे. या owl तुला काय बोलायचं आहे? हे आजारी नाही आहे ना?
आजारी नाही ते.
नाही, ते दिसत नाही दिवसाचं त्यांना.
शिकारीसाठी आला असावं आणि
शिकारीसाठी? पण इथे कुठे शिकार मिळणार?
आला असावं. काही असतं, पाल, उंदीर, काही असतं.
अच्छा अच्छा, पण ते स्तब्ध एकाच जागेवर आहे मग बघ ना.
तो दिवस आहे ना.
हां, बरं बरं, ओके, thank you.
हा.